नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
चोरी व दुचाकी चोरी करणाऱ्या संघटित टोळीतील तिघांवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. त्यांच्याविरुद्ध शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल असून त्यांनी गेल्या 10 वर्षात 8 जबरी चोरी केल्याचे तपासात आढळले आहे. बसण्णा सत्तू शिंदे वय 30, राहणार न्यू शिवाजीनगर, गोंधळेवस्ती, सोलापूर. अक्षय सीताराम कांबळे वय 24, राहणार भारतरत्न इंदिरा गांधीनगर, गेंटाल टॉकीजच्या मागे, सोलापूर व सूरज उर्फ भैया गुंडाप्पा सुरवसे वय 31, राहणार सरवदेनगर, विडी घरकुल, सोलापूर अशी मोक्का अंतर्गत कारवाई झालेल्यांची नावे आहेत. कर्नाटकातील लच्चाण, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर येथील अर्जुन मल्लप्पा मुजगौंड हे 25 नोव्हेंबर 2024 रोजी पिकअपमध्ये 40 पोती कांदा, 10 पोती उडीद घेऊन येथील बाजार समितीत आले होते. मध्यरात्रीनंतर पहाटे 3च्या सुमारास त्यांच्या वाहनातून धान्याची पोती चोरणाऱ्या तिघा अनोळखी इसमांनी गळ्यात चाकू लावून व धमकावून मोबाईल व 3600ची रोकड लुटून नेली होती. तसेच त्यांनी कोणाला सांगितल्यास व परत येथे आल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यांच्या फिर्यादीवरून जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. हवालदार महेश शिंदे यांना मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी 28 नोव्हेंबर 2024 रोजी बसण्णा व अक्षय यांना ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडून 2 दुचाकी व 3 मोबाईल हस्तगत केले होते. त्यापैकी एका मोबाईल चोरी प्रकरणी जेलरोड पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. तर दुचाकी चोरी प्रकरणी MIDC Jodbhavi तर अन्य मोबाईल चोरी प्रकरणी जेलरोड पोलिसांत गुन्हे दाखल आहेत. पोलीस तपासात त्यांचा तिसरा साथीदार सूरज हा असल्याचे निष्पन्न झाले. त्यांना अटकेनंतर ओळख परेडमध्ये त्यांना फिर्यादी मुजगौंड यांनी ओळखले. बसण्णा याच्याविरुद्ध 2008 ते 2024 या कालावधीत वाहन चोरी, घरफोडी, जबरी चोरी, दरोड्याची तयारी, खुनाचा प्रयत्न यासारखे 57, अक्षय याच्याविरुद्ध चोरी, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न असे 8 तर सूरज याच्याविरुद्ध दुखापत, जबरी चोरी, घरफोडीचे 8 दखलपात्र गुन्हे दाखल असल्याचे आढळले आहे. जेलरोडचे पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी तिघा संशयितांवर मोक्का अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव आयुक्तालयाकडे पाठविला. पोलीस उपायुक्त दीपाली काळे व विजय कबाडे यांनी त्या प्रस्तावाची पडताळणी करून तो पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे पाठविला. त्यांनी शुक्रवारी त्याला मान्यता दिली. या प्रकरणी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण तपास करत आहेत.